नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर महाराष्ट्र राज्यातील मुख्य बाजार समिती म्हणून सोलापूर बाजार समिती ओळखली जाते. चला तर बघूया आज सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे बारा हजार आठशे त्र्याऐंशी क्विंटलची. तर सोलापूरमध्ये आवक घटलेली बघायला मिळत आहे. बारा हजार आठशे त्र्याऐंशी म्हणजे खूपच कमी आवक सोलापूरमध्ये बघायला मिळत आहे. तर कमीत कमी दर सोलापूर बाजार समितीमध्ये कमीत कमी दर एक हजार रुपये प्रति क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना, म्हणजेच सरासरी भाव सोलापूरमध्ये सदतीसशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळाला आहे. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते सोलापूर बाजार समितीचा आजचा रिअल कांदा बाजार भाव.